यूट्यूब चॅनलवरती. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आपल्या गावाकडील जीवन. तर आपल्या स्वागत आहे. काय चाललंय? झालं का जेवण वगैरे तुमचं? जेवण वगैरे झालं का तुमचं? गावात आमच्या दहीहंडीचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे काय ते आवाजाचा थोडासा प्रॉब्लेमच येणार आहे. एक मिनिट हा. हाय हाय, झालं का जेवण? हाय अमोल दादा, झालं का जेवण? हा, आत्ता झालंय माझं जेवण. आवाज येतोय का क्लिअर? व्यवस्थित दिसत आहे का? हॅलो, न्यू पर्सन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. दिसतंय का क्लिअरली तुम्हाला? हॅलो, कसे वाटतात व्हिडिओ तुम्हाला आपले? डेली टाकत आहेत. प्लीज कमेंट आपले शॉर्ट्स. हॅलो दादा, न्यू आहात का? Please subscribe. Pankaj Kumar, हाय दादा पंकज कुमार. ज्ञानेश्वर कोरडे, हाय, कुठून आहात?
हाय, कुठून कुठून बघता प्लीज कमेंट. हाय पंकज दादा. हाय, आवाज येत नाहीये का? हाय. हा, झालं जेवण. तुमचं झालं का सर्वांचं? आकाश दादा, झालं जेवण आताच. Karmad, okay okay. Little kids TV, hi hi. New असेल तर सबस्क्राईब करा प्लीज. काय बोलायचंय ते बोला. पागल, एडी, काय असेल ते असेल. तुमच्या तुमच्या स्वभावात जे असेल ते बोला. No problem. चांगले आहेत ना ते चांगले बोलतात. ज्याचे विचारच वाईट त्यांना कोणीही काही बोलू शकत नाही. ओके. Thank you दादा. आकाश रोडे दादा, thank you. कुठून आहेत तुम्ही? हा, जेवण झालं. कुठून आहेत तुम्ही? न्यू असताल तर सबस्क्राईब प्लीज. मस्त राजू दादा, मस्त. व्यवस्थित दिसत आहे का प्लीज एकदा कमेंटमध्ये सांगा. हाय हाय संतोष दादा, न्यू आहात का? इकडे नसतो हा पोळा. आम्ही सातारा जिल्ह्यात आहे आणि नदीच्या तिकडं पोळा असतो, म्हणजे माझ्या माहेरी असतो पोळा. इकडे नाहीये पोळा. आता आमचा बेंदूर झाला ना मागच. आमच्या इकडे बेंदूर असतो. सुशेन धवळे ताई नमस्कार. ताई नमस्कार दादा, नमस्कार. देणेगावचा, ओके. कुठं आलं ते? आम्ही सातारा फलटणमधून आहोत. फलटणमधून आहोत आम्ही. व्हिडिओ कसे वाटतात पण आपले? हा, तुमच्याकडे असेल आजचा बैलपोळा. कुठून आहेत तुम्ही? न्यू आहेत का आपल्या चॅनलवरती?
हाय हाय. न्यू आहेत का कोणी? प्लीज सांगा एकदा कमेंटमध्ये कोण कोण न्यू आहे, कोण दररोज येतं आपल्या लाईव्हला. आपलं 9 वाजता लाईव्ह फिक्सच आहे, 9 वाजता डेलीच होणार आहे आपलं लाईव्ह. तर सगळेजण येत जावं आपल्या लाईव्हला. हॅलो. आपल्या चॅनलचे व्हिडिओ तर बघा, कसे वाटतात ते सांगा. Thank you Santosh दादा, thank you. खूप प्रयत्न करत आहे तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ बनवून दाखवण्याचा, तर त्या प्रयत्नाला लवकरात लवकर यश येवो आणि व्यवस्थित एकदम मस्त मस्त व्हिडिओ तुमच्या भेटीला येवोत हीच अपेक्षा आहे. तुम्ही पण असे सपोर्ट करत राहावा. फलटणमध्येच आहोत आम्ही. हॅलो, नमस्कार. एकदा मला कमेंटमध्ये सांगा दादा, व्यवस्थित दिसत आहे का? एकदा आपण ना शेतात असताना पण एकदा थोडंसं लाईव्ह घेऊयात. कसं आमचं शेत वगैरे आहे लाईव्ह पण दाखवते, असे व्हिडिओ काढून पण दाखवतेच आहे, पण एकदा लाईव्ह पण घेऊन दाखवू आपण ह्याला. दुपारचं एखाद्या वेळेस पाऊस वगैरे नसला ना, आज तर दिवसभर पाऊस आहे. कोणाकोणाकडे पाऊस होता आज? परांडा, okay okay, परांड्यावरून आहात. Thank you thank you. जिल्हा Dharashiv, okay. Hi hi cricket Marathi, हां हाय. ज्यांनी ज्यांनी खरंच कामासाठी चॅनल काढतायत त्यांनी काम चालू करा प्लीज आपल्या यूट्यूबवरती, कारण यूट्यूब खूप छान प्लॅटफॉर्म आहे आपल्या. म्हणजे कसा, आपल्याला जर आपली काही कला आहे तर ती दाखवण्याचं घरी बसून, तर तो प्लॅटफॉर्म आपल्याला खूप छान मदत करतोय. तर आपण आपली कला दाखवण्यास कुठेही मागं पडू नका. काही जे काही आहे तुमचं स्वतःचं आहे ते तुम्ही दाखवायला सुरुवात करा. कारण मी जे दाखवते ते मला पण खूप छान वाटते की मला इथं दाखवण्याचे आणि मला काय जे पाहिजे होतं, काय मला थोडंसं गाण्याचं ह्याचं थोडंसं सॉन्ग, हिंदी सॉन्ग वगैरे वरती व्हिडिओ बनवायचे होते किंवा माझं घरचं वातावरण कसं आहे काय आहे ते पण दाखवायचं होतं. तर ते माझं यूट्यूबमुळे शक्य होत आहे. तर तुम्हालाही काही इच्छा असेल किंवा तुमचंही काही सांगायचं बोलायचं असेल तुम्हाला, तर तुम्ही पण इथं तुमच्या स्वतःच्या कंटेंट काहीतरी क्रिएट करा आणि व्हिडिओ बनवायला चालू करा. तुम्ही जर मनापासून जर काम केलं आणि तुम्हाला हा आहे माहीत, म्हणजे तिकडचे आहेत पाहुणे वगैरे असतील बहुतेक. आमचे पप्पा वगैरे जातात तिकडं परांड्याला ह्याला. हो का? क्रिकेट मराठी तुमचा पण आहे, तर तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. तुमच्या चॅनल लवकर ग्रो हो. आणि यूट्यूबवरती आपल्या माहितीचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही म्हणजे कसं टाईम काढून बघत जा. जे तुम्हाला जे यूट्यूबवरती मदत करतील, तुमचे व्ह्युअर्स सबस्क्रायबर वाढवण्यास जे सांगतील, त्यांचा काहीतरी त्यात असा स्वार्थ नसताना जे आपल्याला मदत करतात त्यांचे व्हिडिओ बघा. कारण त्यांचे व्हिडिओ बघितल्याने आपल्या यूट्यूब चॅनलला पण ग्रोथ भेटते आणि जे काही मनापासून काम करतात त्यांना पण व्ह्यूज भेटतात. तर प्लीज तुम्ही आम्हाला पण सपोर्ट करा आणि स्वतःचे पण जे काही तुमचे चॅनल असते त्याच्यातनं ग्रोथ करायला सुरुवात करा. मी तर केली आहे सुरुवात, आता पुढचं पुढं, कारण जेवढा आपण प्रयत्न करू त्याच्यात यश तर येणारच आहे. फक्त प्रयत्न करत राहायचं, देणारा तो आहे. Thank you. आपल्या डेली लाईव्ह पण असणार आहे, तर लाईव्हला येत जावा. थोडीफार माहिती माझ्याकडून घेत जा, थोडीफार माहिती तुम्ही देत जावा. मी पण यूट्यूबवरती बघूनच शिकत आहे. मला पण काही माहीत नाही आहे, काही माहीत नव्हतं, पण आता शिकत आहे. आणि मी एका प्लॅटफॉर्मवरती काम करते, डीजी स्क्वेअर म्हणून. मला 7 एकर शेती आहे. डीजी स्क्वेअर या प्लॅटफॉर्मवरती पण काम करते. तर त्या प्लॅटफॉर्मवरती खूप छान पॅकेज आहेत. आपले यूट्यूब वगैरे शिकवतात, व्हिडिओ एडिटिंग शिकवतात, इंस्टाग्राम मास्टरमाइंड वगैरे सारे कोर्सेस आहेत, जे की प्रोफेशनल लोकांकडून आपल्याला ट्रेन केले जातात, शिकवले जातात. तर ते पण कोर्सेस तुम्हाला शिकायचे असतील तर मला मेसेज करा. मी तुम्हाला नक्कीच त्या प्लॅटफॉर्मविषयी माहिती देऊन तुम्हाला पण ते कोर्सेस रिफर करू शकते. सुशील धवळे ताई, मी नवीन आहे. ओके दादा, thank you. नवीन आहात का? Thank you. आपल्या चॅनलवरती जे कोणी नवीन असेल सबस्क्राईब करून घ्या प्लीज, माझे व्हिडिओ आवडत असतील तर. दिनकर चंदन शिवे, हाय दादा, कुठून आहेत तुम्ही? नवीन आहेत का? डीजी स्क्वेअर प्लॅटफॉर्मचं काम नाव तर ऐकलंय का तुम्ही? एकदम बेस्ट प्लॅटफॉर्म आहे आणि वर्षातून आता दोनदा त्या प्लॅटफॉर्मला महाराष्ट्र भूषण पुरस्कार पण प्रदान झालेला आहे. तर फ्रॉडचा विषय इथे येत नाही आणि आपल्याला शिकायला भरपूर मिळत आहे. त्यात आपण पैसे पण कमवू शकतो. इतका भारी प्लॅटफॉर्म आहे. मी 25,000 प्लस घरी बसून इन्कम केलेला आहे आणि यूट्यूब मास्टरी पण त्याच्यातून शिकत आहे.
तुमच्यात पण कोणाला हे डिजिटल स्किल शिकायचे असतील तर. Thank you दादा, thank you. मुलं मला दोन आहेत, दोन मुलं, एक मुलगा एक मुलगी आहे. शंकर गेगे, thank you दादा. कुठून आहे तुम्ही? जेवण झालं का सर्वांचं? बोर तर होत नाही ना? किती वेळ लाईव्ह घ्यावं वाटतं तुम्हाला? 13 मिनिट झाले आपण घेतोय लाईव्ह ते. स्वतःच आमचं आहे, टेम्पो आहे, मशीन आहे कॉन्क्रीटची, तर ते जातात त्याच्यावरती. हा, झालं जेवण, जेवण झालं दादा. झालं जेवण. सातारचा घेवडा आणि ज्वारीची भाकरी केली होती. सातारा म्हणजे तर त्याला काय म्हणतात, श्रावण घेवडा, श्रावण घेवडा म्हणतात त्याला, श्रावण घेवडा. हा, तोच केला होता. झालं जेवण आताच. व्यवस्थित दिसत आहे का दादा? प्लीज एकदा सांगा. हॅलो संदीप कांबळे, हॅलो. नवीन आहेत का संदीप दादा तुम्ही? Thank you दादा, शंकर दादा, thank you. कुठून आहेत तुम्ही? आता दिसतंय का? स्पष्ट दिसत नाहीये का? ओके, thank you दादा. नवीन आहात, कुठून आहेत तुम्ही? आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज. क्रिकेट मराठी सांगोला. तुम्हाला क्रिकेटचे व्हिडिओ टाकायचे आहेत का? क्रिकेट मराठी म्हणजे चॅनलला नाव दिले तर बोलते. दिसत आहे का? हा, ते काय होतंय माहित आहे का, थोडंसं नेटवर्क इश्यू आहे, तर नेटवर्क असं कमी जास्त झालं ना तर ते दिसायला प्रॉब्लेम येतोय, असं होतंय थोडंसं. आवाज क्लिअर येतोय का?
ते गावात दहीहंडीचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे त्याचा पण आवाज जरा साईडनी येतोय. तर त्याच्यामुळे पण थोडंसं हे होतं डिस्टर्ब. नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात आपला व्हिडिओ पोहोचला पाहिजे. प्लीज शेअर करा. जर हो, आवाज ओके आहे, ओके. जर तुम्हाला खरंच आपले व्हिडिओ आवडत असतील ना, तर आपल्या व्हिडिओना शेअर पण करायला सुरुवात करा. जर तुम्हाला आवडत असतील तर शेअर करा आणि शहराकडच्या लोकांपर्यंत पोहोचा. कसं गावाकडचं जीवन असतं हे दाखवा. Thank you दादा, thank you. तुमचे का 600+ सबस्क्रायबर आहेत, तर गुड जॉब आहे ना, खूप छान करताय वर्क. तर इथून पुढं पण क्रिकेटचा जर व्हिडिओ टाकत असाल तर एडिटिंग करून टाका. एडिटिंगचे व्हिडिओ खूप छान व्ह्यूज पाडतात. फ्लॅश वगैरे पाडून ते मग टाकायचे. खूप छान वाटलं आज, खूप छान बोललात सगळेजण. आणि आज वाईट कमेंट एक पण आली नाहीये, तर असा अजिबात एक पण कमेंट येऊ दे. पहा माझं चॅनल. हा, बघते बघते, नक्की नक्की बघते, नक्की बघते. असेच आपल्या फॅमिलीमध्ये चांगले चांगले लोक राहा. वाईट असतील त्यांनी येऊ पण नाही, मला सबस्क्राईब पण करू नये. Thank you दादा, thank you. Family झाली एक म्हणजे आपली, तर फॅमिलीमध्ये खूप छान वाटतं बोलायला. डेली घेत जाईन, जर व्यवस्थित असे बोलणं झालं ना तर आपलं, तर डेली घेत जाईन. एखाद्या वाईट कमेंटने मग मूड ऑफ होतो.
4000 तास वॉच टाईम आणि 1000 सबस्क्राईब कंप्लीट करायला लवकर सुरुवात करा. क्रिकेट मराठी, जोरात काम चालू होऊ द्या तुमचं. असंच लवकर लवकर ग्रो करा चॅनल आपला. थोड्याशा आयडियाज घ्या इकडून तिकडून थोड्याशा, होईल लवकर मग. चला, 20 मिनिट झालेले आहेत, तर आपण लाईव्ह एंड करूया. Bye bye, good night, see you. हा ना, नाही देत मी लक्ष वाईट कमेंटवर, नाही देत. त्यांच्याकडे लक्ष देऊन आपण कुठे ग्रो होणार आहे? दाजी दहीहंडी बघायला गेलेत, आलेच नाही अजून. गावात आमच्या दहीहंडीचा कार्यक्रम आहे ना, तर तिकडे गेलेत बघायला, नाही आले अजून. हा, महाराष्ट्रातून येतात. जे काही लोक हिंदी बोलतात ना, ते हिंदी कमेंट खूप वाईट असतात. ते येऊ पण नाही आहे कधी. महाराष्ट्रातून नाही, सगळे चांगलेच आहेत. काही थोडेफार असतील, पण सगळे असतात चांगलेच. आपण चांगलं ना, आपण सगळ्यांना चांगलं बोललं तर सगळे आपल्याला चांगलं बोलतात. आपण कुठेच वाईट बोलायचं नाही कोणाला आणि ते पण नाही बोलणार आपल्याला. आणि बोलले तर तो त्याचा स्वभाव, त्याचे विचार, नो प्रॉब्लेम. तो बोलल तसा बोलल. बोलून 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 ना तोच गप्प होतो. त्याला कोणी बोलत नाही, त्याचे कमेंट कोणी वाचत सुद्धा नाही अशा कमेंट केल्यानंतर. तर त्याच्याकडे लक्ष देत नाही मी. Thank you दादा सपोर्टबद्दल. चला, करूया का end? Bye bye, good night, see you, take care.